ज्योती मंगल जाधव ही महिला वाल्मिक कराड यांची दुसरी पत्नी असून तिच्या नावे पुण्यात आणखीन तीन फ्लॅट असल्याची आता माहिती मिळाली आहे. त्याचबरोबर या ज्योती मंगल जाधवला वाल्मिक कराडपासून दोन मुलं देखील असून त्यांची नावे देखील काही संपत्ती खरेदी केल्याचं समोर आलंय. पुण्यातील हडपसरमधील एमोनोरा पार्क टाउनशिपमध्ये सेक्टर आर एकवीस टावर तेहतीस सतरावा मजल्यावर सात नंबरचा एक फ्लॅट, तर आर एकवीस टावर तेहतीस आठ नंबरचा दुसरा फ्लॅट आणि flat number A three Kharadi ही आणखी काही फ्लॅट ज्योती मंगल जाधवच्या नावावर असल्याचं समोर आलंय. दरम्यान बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे हत्या प्रकरणी ज्योती जाधव यांची चौकशी देखील करण्यात आली होती. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर वाल्मिक कराड सुरुवातीच्या दिवसात ज्योती जाधवकडे राहिला होता, अशी ही माहिती आता समोर आली आहे. ज्योती मंगल जाधवच्या मा-, नावे पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयाच्या समोर उभ्या राहत असलेल्या इमारतीत कोट्यावधी रुपये खर्च करून दोन ऑफिस स्पेसेस खरेदी करण्यात आल्याचंही समोर आलंय. त्याचबरोबर वाल्मिक कराडच्या स्वतःच्या आणि पहिल्या पत्नीच्या नावे पिंपरी चिंचवडमध्ये दोन फ्लॅट असल्याचं देखील उघड झालंय. वाल्मिक कराडचे पिंपरी चिंचवडमध्ये दोन अलिशान फ्लॅट असल्याची आणि त्या फ्लॅटचा कर थकल्याचं समोर आलंय. त्यानंतर जागी झालेल्या पिंपरी चिंचवड महापालिकेने वाल्मिकी कराडच्या एका फ्लॅटचा लिलाव करण्याची प्रक्रिया आता सुरू केली आहे. त्यामध्ये आता कराड कुटुंबियांची धावपळ उडाली आहे. त्यानंतर काही तासातच कराड कुटुंबियांनी दोन्ही फ्लॅटचा थकीत कर भरून टाकलाय. पार्क स्ट्रीट सोसायटीत जून दोन हजार एकवीस मध्ये four B H K flat खरेदी करण्यात आलाय. वाल्मिकी कराड आणि पत्नी मंजली वाल्मिक कराड च्या यांच्या नावे असलेल्या अलिशान फ्लॅटचा आतापर्यंत एक रुपयाही कर अदा करण्यात आलेला नव्हता. या फ्लॅटचा एक लाख पंचावन्न हजार चारशे चौवेचाळीस रुपयांचा कर थकलेला होता आणि जो आता भरण्यात आलाय. तर एप्रिल दोन हजार सोळा मध्ये पिंक सिटी रोडवरील मी कासा बिला सोसायटीतून टू बी एच के खरेदी करण्यात आला होता. आता मिळकत कर तर भरला गेलाय, मात्र प्रश्न या मिळकती खरेदी करण्यासाठी वाल्मिक कराडने कोट्यवधींची रक्कम कुठून आणली आहे याचा तपास आता होण्याची गरज आहे. यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.